राम राम खानदेश मंडळी, मी ज्योत्स्ना पाटील, मी जर्मनीहून बोली राहिनू. मन माहेर आणि मन सासर दोन्ही बी चाळीसगाव जोडेच शे. पण मी गया 10 वरीस पैन जर्मनीले राहस. मी आणि मना घरना माणूस आठे नोकरीले शेतस. तर मी असं देखेल शे का आपला अहिराणी लोके अहिराणी बोलाले लाजावतस. तर मला असं सांगाने शे की मी जवळ आठे जर्मनीले उनू, मी आठे देख आटला जर्मन लोके तेसनी जर्मन भाषाले भलता महत्व देतस. आटला मास्तर, आटला डॉक्टर समदा जर्मन भाषा बोलतस. तर त्यासले बठ्ठासनी इंग्रजी भाषा येस, पण त्या पहिले जर्मनमाच बोलतस. तर मला असं सांगू वाटस का आपण बी आपली भाषा जवळ चान्स मिळी तवय बोलायला पाहिजे, आपल्या पोरेसले बी शिकाडाले पाहिजे. तर जशी आपली अहिराणी भाषा वेगवेगळ्या भागमा वेगवेगळ्या तऱ्हानी बोलतस, तशी हाई जर्मन भाषा बी वेगवेगळ्या भागमा वेगवेगळ्या तऱ्हानी बोलतस. तर माले आत्तेच समजनं, मना पाहुणानी सांग, ह्या वरीस डिसेंबर 2020ले ह्या महिनामा 26, 27, 28 डिसेंबरले अहिराणीनं विश्व साहित्य संमेलन शे आणि हाई संमेलन ऑनलाईन शे. तर आमले बठ्ठासले आनंद झाया. म्हणतं चांगला चान्स आहे आपल्या पोरेसले आपली संस्कृती भाषा दखाडाना. तर आम्ही तर हाई संमेलन देखसुतच, पण मनी विनंती शे की आपण बठ्ठासनी हाई संमेलन ऑनलाईन देखा. आणि आमना बठ्ठा परिवारतर्फे अहिराणी विश्व साहित्य संमेलनना टीमले खूप खूप शुभेच्छा. जय खानदेश.